समर्थ वीस डिसेंबर नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य प्रारब्धानुसार देहाची गती तेथे न गुंतवावी आपली वृत्ती प्रारब्धाने देहाची स्थिती आपण न पालटू द्यावी वृत्ती देह प्रारब्धाने जातो सुख दुःख भोगवितो जे जे काही केले ते, ते फळाला आले म्हणून देहाची गती ते पालटणे नाही कोणासे हाती पांडव परमात्म्याचे सखे झाले तरी वनवासातून मुक्त नाही झाले सुदामा भगवंताचा भक्त झाला पण दारिद्र्यातच राहिला म्हणून देह प्रारब्धावर टाकावा जे होईल तो आनंद मानावा जैसे दुःख येते प्रारब्ध योगे सुख आहे त्याचे मागे दोहोंची न धरावी चाड नामाची ठेवावी आवड चित्त ठेवावे भगवंतापायी प्रारब्ध आड येऊ शकत नाही देहाचे भोग देहाचे माथा कष्ट न होती रघुनाथ स्मरता प्रारब्धाने आलेले कर्म करीत जावे त्याचे फळ भगवंताकडे सोपवावे साधुसंत देवादिक हे प्रारब्धातून नाही सुटले देख जीवनातील आघात प्रारब्धाचे आधीन समाधान नसावे त्याचे वर अवलंबून त्यात नामाचे स्मरण देईल समाधान दुष्टाची संगती प्रारब्धाने जरी आली तरी राम कृपे खादी दूर वेदी मुखी असावे एक नाम याहून तुझे पुण्य नसे जाण नामी ठेवावे चित्त तेच मानावे सत्य हा निश्चय ठेवावा मनात मन होईल निभ्रांत कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर नामाचे प्रेम करावे जतन जैसा कृपण राखी धन कारण नामच आपल्याला तारण मुखी रामाचे नाम बाह्य प्रपंचाचे काम ऐसा राम जोडा मनी दुःखाचा लेशना आणावा मनी आजवर राहिला वासनेचा आधार आता नामावर प्रेम ठेवा पुरे पुर असती पुण्याच्या गाठी तरच नाम येईल कंठी रामाचे नाव न होई सहन त्याची गती नाही उत्तम जाणं निरहेतुक घ्यावे नाम जेणे जोडेल आत्माराम नामाविण जे जे साधन ते, ते कष्टास मात्र कारण देह जरी नाशिवंत सांगितलेले नाम आहे सत्य बुद्धी धरावी स्थिर नामी असावे प्रेम अनिवार्य नामात कसलेही विचार आले तरी ते नामाने दूर सारावे भले नामस्मरणे निधी ध्यास स्थुलाची न करावी आस अखंड राखावे समाधान हिच परमार्थाची खरी खोण जाण जगनियंत्या भरभूस करावे आपले बाकी किती जण आले गेले मनावर त्याचा होऊन द्यावा परिणाम परमार्थाला एकच उपाय जाण अखंड सावे अनुसंधान आजचे बोधवज देह सोपवावा प्रारब्धावर मन गुंतवावे रामावर जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्वर्ण जय जयराम श्रीराम जय राम जय राम, जाये राम, जाये राम।